आणि व्हर्टिकल इंडोर स्टेडियम पहिल्यांदा मला वाटतं देशातलं पहिलं स्टेडियम होऊ शकतं की पूर्णपणे सर्व गेम स्पोर्ट्स या ठिकाणी होतील आणि सर्व या डोंबिवली कल्याणमधल्या खेळाडूंना एक प्लॅटफॉर्म मिळेल त्यांच्यामध्ये असलेलं टॅलेंट जे आहे त्यांना त्या ते ठिकाणी जो काही प्लॅटफॉर्म लागतो तो देण्याचं काम या ठिकाणी आणि यातू यातून तू, या चांगले खेळाडू अगदी राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तयार होतील अशा प्रकारचं हे व्हर्टिकल इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम या ठिकाणी झालेलं आहे त्याचबरोबर देशभक्ती आणि राष्ट्रभक्ती जागृत करणारं वॉर मेमोरियल या ठिकाणी झालेलं आहे आणि ते देखील अतिशय उत्कृष्ट झालेलं आहे आणि देशासाठी लढणाऱ्या जवानांची एक ओळख आठवण निरंतर राहिली पाहिजे यासाठी वार मेमोरियल देखील आपण जर पाहिलं तर एक तुम्हाला देखील सगळ्यांना प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल तिथे येणाऱ्या प्रत्येकाला प्रेरणा आणि ऊर्जा मिळेल ते अतिशय उत्तम नमुना त्या ठिकाणी ज्यांनी कोणी केलेला आहे खासदारांच्या संकल्पनेतून ही कामं जी झाली सावित्रीबाई फुले नाट्यगृहाचं नूतनीकरण तेही आवश्यक होतं आणि यापूर्वी देखील अनेक कामं या ठिकाणी काम झालेली आहेत कॉन्क्रीटचे रोड झालेले आहेत पिण्याच्या पाण्याची सोय झालेली आहे या ठिकाणी अनेक प्रकल्प उभे राहिलेले आहेत आणि त्यामुळे हे आजचा प्रकल्प एक खऱ्या अर्थाने या काय म्हणतो आपण कल्याण डोंबि डुम्बु, डोंबिवलीच्या तुरा काय मानाचा तुरा मानाचा तुरा हा खोला जाईल अशा प्रकारचे प्रकल्प या ठिकाणी केलेत अंबरनाथमध्ये पण आपण पाहिलं परवा गेल्या आठ दहा दिवसापूर्वी एक अतिशय अप्रतिम असं नाट्यगृह झालं त्या छोट्या शहरामध्ये एवढे मोठे मोठे शूटिंग रेंजपासून स्विमिंग पूलपासून ऑडिटोरियमपासून कितीतरी प्रकल्प यासाठी एक व्हिजन असलेला लोकप्रतिनिधी म्हणून खासदारांनी काम केलेलं आहे मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि भविष्यात देखील जी जी कामं या कल्याण डोंबिवलीमध्ये किंबोना कल्याण लोकसभेमध्ये आवश्यक आहेत या सर्व प्रकल्पांना कधी कुठेही निधी कमी पडू दिला जाणार नाही अशा प्रकारची व्यवस्था केली स्वतः ओळख निर्माण केली दोन हजार चौदा ला त्यांच्या राजकारणामध्ये पाऊल होत पहिलं परंतु त्यानंतर त्यांनी कामाच्या जोरावर स्वतःची ओळख निर्माण केली प्रकल्पा म्हणून आता मला तर इकडे प्रचार करायला याने यावं लागलं नाही यावरून एक विजनरी लीडर विजनरी खासदार म्हणून त्यांनी काम केलं त्यांनी सगळ्या शहराची नस ओळखलेली आहे शहराला काय आवश्यक आहे शहराच्या गरजा काय हे पाहून काम केलं तर नक्कीच अशा प्रकारचं काम होऊ शकतं हे त्यांनी दाखवून महायुती म्हणून विकासाचं काम जोरात चालू आहे महायुती म्हणून विकास विकासाचं काम जोरात चालू आहे मात्र आज उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन बोलले की अनो अनोकोंड घेऊन जाईल असे वेगवेगळ्या प्रकारचे टीका करतात अरे जे जे अरे घराच्या बाहेर पडत नाहीत त्यांच्याबद्दल काय मला विचारता तुम्ही आम्ही काम करणारे लोक का आहोत फिल्डमध्ये उतरून लोकांना भेटून लोकांना मदत करणारे लोक आहोत आणि ज्यांनी कधी आता घरी बसलेल्या लोकांना कोण मतदार काय करतात महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टाईम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकॉन प्रेस करा